Hello friends, आज आहे पावभाजीचा बेत. अचानक ठरलाय. अवनी पावभाजी पावभाजी करत होती, तर म्हटलं आज तिला सरप्राईज देऊया. तर नाश्ता करतायत घरात. तर आता पावभाजीसाठी बरंच साहित्य आहे, फक्त दोन तीन वस्तू घ्यायच्यात, म्हणजे मटार आणि पावभाजी मसाला आणि पाव. तर आता मी घेते फटाफट आणि आम्ही पावभाजीला सुरुवात करतो, तेव्हा तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तर फ्रेंच मार्केटमध्ये तर गर्दी होती, तर मी आली घनी. <laughs> अस्मीच्या आवाजात कसं वाटतं तुम्हाला ऐकायला मला सांगा. तर पाव आणले, शिमला मिरची आणि मटार आणली आणि ही दुधाची पिशवी आहे. बाकीचं सामान आहे, पावभाजी मसाला राहिला होता तर ते आणलं. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी बटाटे सालकाढून घेतले आहेत, शिमला मिरची, मटर आणि फ्लावर हे सगळं एकत्र बारीक म्हणजे साधारण मीडियम साईजचे तुकडे करून घेतले. हे आता कुकरला मी चार शिट्यांमध्ये शिजवून घेते. इथे टोमॅटो प्युरी रेडी आहे, एक टोमॅटो बारीक चिरला आहे, कांदा चिरला आहे मोठासा, लिंबू, आलं लसूणची पेस्ट आता मी रेडी करते. तर इथे आलं लसूणची पेस्ट सुद्धा रेडी झालेली आहे माझी आणि कोथिंबीर बारीक चिरून मी ठेवली आहे. पावभाजी मसाला रेडी आहे, बटर लागणार आहे मला आणि पाव तर आणलेलेच आहेत. थोडीशी कोथिंबीर मी प्युरी सकट फोडणीमध्ये घालणार आहे. तर आता शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला की आपण फोडणीला देऊया. तर आपला कुकर थंड झालाय आणि मी कुकर ओपन केला. छान असे आपले बटाटे शिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे मी मॅश करून घेते व्यवस्थित. तर इथे मी छान असं बटाटे आणि भाज्या ज्या घातलेल्या उकडत त्या मॅश करून घेतल्या. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर मी भांडं तापत ठेवलंय आणि त्यामध्ये तेल घालते. आता यात आता मी सर्वप्रथम कांदा घालते. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, एकदम नरम करायचा आहे, जेणेकरून लहान मुलांना कांदा येणार नाही खाताना, कारण बऱ्याच मुलांना सवय असते कांदा साईडला करायची. तसंही पावभाजी खाताना तो पूर्णपणे असा जणू काही मेल्टच होऊन जातो. तर आपल्याला छान नरम असा कांदा शिजवून घ्यायचा आहे. थोडा कांदा परतला की त्यात आता मी आलं लसूणची पेस्ट घालते आणि लगेचच टोमॅटो सुद्धा घालते. आता या तिन्ही गोष्टी आपल्याला छान नरम अशा शिजवून घ्यायच्या.
गॅस मी थोडा मीडियम करते. तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही कांदा नरम झालाय, त्यात मी आता टोमॅटोची प्युरी घालते. तर ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. त्याचा टोमॅटोचा कच्चेपणा सगळा असा गेला पाहिजे. टोमॅटो शिजतानाच आता मी मीठ घालते, साधारण चमचाभर, जेणेकरून ते पटकन शिजेल. एक वाफ काढून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले घालूया. मी लाल मसाला घालते, साधारण दीड चमचा. जास्त स्पायसी नाही करायची आहे मला, कारण अवनी अस्मी खाणार आहेत. आता मी घालते आहे पावभाजी मसाल्याचं एक पॅकेट. हे छोटं पॅकेट मी घातलंय. यामध्ये आता मॅश केलेल्या सगळ्या भाज्या घालूया. भाजी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान दिसते एकदम आपली भाजी. दुसऱ्या पाकिटातला मी आणखीन अर्धा पाकिट घालते यामध्ये. ज्या भाज्या उकडून घेतलेल्या ते भांडं मी धुवून पाणी घालते, म्हणजे साधारण आपल्याला एक कपभर पाणी घालायचं आहे. एक कपभर पाणी ॲड केलंय आणि आता हे मिक्स करून घ्यायचे. पाणी कारण ॲड करायची गरज लागली, ही भाजी एकजीव होण्यासाठी आपल्याला शिजत ठेवावी लागते. मग शिजताना ती सुकू नये, त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित राहावी ग्रेव्हीसारखी, यासाठी आपण कपभर पाणी घालायचंय. तुम्हाला गरज लागली तर तुम्ही आणखी पाणी घालू शकता, पण शिजायच्या पूर्ण एकत्र करायच्या आधीच घाला, नंतर वरून पाणी घातलं की त्याची चव बिघडते. मगाशी मी चमचाभर मीठ घातलेलं, आता आणखीन अर्धा चमचा मीठ घालते. थोडीशी कोथिंबीर आता घालते म्हणजे फ्लेवर उतरेल, आणि भाजी शिजल्यानंतर पुन्हा वरून गार्निश करण्यासाठी थोडी शिल्लक ठेवते.
तर मीडियम गॅसवर आपल्याला छान भाजी एकजीव शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आधी. गॅस मीडियम करूया आणि शिजत ठेवण्याआधी साधारण चमचाभर बटर मी यावरती सोडते. आता आपण मीडियम गॅसवर भाजी शिजत ठेवूया. तर आता पाहूया आपण, साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. हा, गॅस बारीक करूया. मस्त अशी एकजीव झाली आहे भाजी. आता पातळ दिसत असली तरी पण ही जशी थंड होईल तशी घट्ट होणार आहे. हे बघा, छान अशी झाली आहे तयार. आता मी उरलेली कोथिंबीर भाजीवरती शिवरते. कोथिंबीरने छान गार्निश करूया. पुन्हा एकदा एक चमचाभर बटर सोडते आणि गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. पाच मिनिटांनी आपण ही भाजी सर्व करूया. तर आता आपण पाव गरम करून घेऊया. पाव गरम करण्यासाठी मी साधारण चमचाभर भाजी सोडते तव्यात आणि एक चमचा बटर. तर हे आपण पावाला लावूया आणि पुन्हा थोडं थोडं बटर पावामध्ये सोडूया. पाव जास्त आपल्याला रोस्ट नाही करायचे, हलकेसे गरम करायचे. तिकडचं बटर मेल्ट होईपर्यंत बॅक साईडला आपण बटर लावूया. लगेच मी परतते. साधारण दोन सेकंदात लगेच आपल्याला पाव काढून घ्यायचे. पाव आपली रेडी आहे भाजी बरोबर खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, फायनली आपली पावभाजी रेडी झालेली आहे. पाहूया आपण, छान अशी डिश तयार आहे. बटर मेल्ट झालंय मस्त आणि इथे गरम गरम बटर लावलेले पाव सुद्धा रेडी आहेत. तर आता मी फटाफट डिश सर्व करते. यासोबत कांदा लिंबू पण देणार आहे. तर फ्रेंड्स, आपली पावभाजीची प्लेट रेडी आहे. पाव भाजी आणि कांदा लिंबू. आता आपण अवनीलाही खायला देऊया, बघूया अवनीची रिॲक्शन कशी आहे. तर मॅडम, तुमच्या आवडीची पावभाजी रेडी आहे. शाळेतून येताना तिला सांगितलं पावभाजी करूया का, तर जाम खुश झाली. मध्ये बटर आहे, ते मेल्ट झालंय व्हाईट व्हाईट.
मला वाटलं की काहीतरी वेगळंच आहे.
छान आहे. तुम्ही मॅडम लिंबू नाही पिळत?
ना.
अचच खाणार? अस्मी लिंबू वगैरे पिळून अस्मी गेली आहे आईसोबत बाहेर राऊंड मारायला.
हम्म.
तर अस्मी आली की एकदम डिश सजवून खाईल.
येस.
कशी झाली? आई पावभाजी कर, आई पावभाजी कर, पण मुहूर्तच लागत नव्हता.
आणि बनवताना नुसती विचारत होते, आई कधी होणार आहे, आई कधी होणार आहे.
आता खा पोटभर.
हो, भूक पण खूपच लागली.
आणि खाल्ले का टेबल बाकी आहे, टेबल लर्न करायचे. खाऊन झालं का टेबल लर्न करायचे, माहिती आहे ना?
तर फ्रेंड्स, तुम्ही पण या पावभाजी खायला आणि तुम्ही घरी पण एकदा रेसिपी बघून ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय.